Ambedkar 1918ला, पुढच्या वर्षी 100 वर्ष होतील, काय म्हणतात? पाच गोष्टी सांगतात ते. पहिली गोष्ट ते सांगतात, सरकारने शेतीला उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे आणि उद्योगाची पॅकेजेस दिली पाहिजेत. हे 18 सालचं पुस्तक आहे डॉक्टर आंबेडकरांचं. दुसरा मुद्दा ते म्हणतात, शेतीला 24/365 इरिगेशन मिळालं पाहिजे, सिंचन मिळालं पाहिजे, पाणी मिळालं पाहिजे, त्याच्याशिवाय शेती परवडू शकत नाही. तिसरा मुद्दा ते सांगतात, the burden on the agriculture. Gaikwad sir इथं बसलेले आहेत, ते सांगतील आपल्याला, बोजा वाढतोय, ओझं वाढतंय. सो तुमच्या फॅमिलीमधल्या एका मुलाला आंबेडकर सांगतात एज्युकेशन फील्डमध्ये पाठवा, एखाद्या मुलीला व्यापारात पाठवा, कॉमर्स, एखाद्या मुलाला उद्योगात पाठवा, इंडस्ट्री, एखाद्याला सर्व्हिस सेक्टरमध्ये पाठवा आणि एकच मुलगा किंवा मुलगी शेतावर ठेवा. सगळे जर शेतावर राहिले तर बर्डन is excessive.